रिंगणामध्ये आश्वाची पाद्य पूजा करण्यासाठी सर्वांनी यायचे. त्या ठिकाणी पालखी सोहळा प्रमुख संतोष महाराज, पालखी सोहळा प्रमुख संजय महाराज, पालखी सोहळा प्रमुख भानदास महाराज, पालखी सोहळा प्रमुख विशाल महाराज, पालखी सोहळा प्रमुख अजित महाराज, पालखी सोहळा प्रमुख पालखी सोहळा प्रमुख माणिक महाराज, अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज, आपणही त्या ठिकाणी जायचे. सचिन महाराज, मुकेश महाराज, सर्वांनी त्या ठिकाणी जायचे. सर्व माजी अध्यक्ष.
तुकोबांच्या पालखीचं पहिलं गोल रिंगण बेलवाडीमध्ये होत आहे आणि आपण बघतोय की तुकोबांचा हा अश्व, पालखीचा अश्व किती वायू वेगाने धावत आहे आणि जोपर्यंत हा तुकोबांचा अश्व ही रिंगण पूर्ण करत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने हा रिंगण सोहळा पूर्ण होत नाही असं म्हणतात. आणि आपण बघतोय की किती वायू वेगाने हा सगळा अश्व धावतो आहे. तुझा पाहून सोहळा माझा रंगला अभंग, गेला शिनवट सारा मेघ झाले पांडुरंग, नाम तुकोबाचे घेतो डोले पतका डोलात, अश्व धावता रिंगणी नाचे विठू काळ जात. आणि हीच भावना या वारकऱ्यांची या मध्ये धावताना असते. अगदी हा तुकोबांचा अश्व धावून आपलं रिंगण पूर्ण केल्यानंतर त्या घोड्याच्या टाफाखालची जी माती आहे ती माती हे वारकरी आपल्या बाळी म्हणजे कपाळी लावत असतात आणि त्यात ती धन्यता मानत असतात. अशा प्रकारे आपण बघतोय की बेलवाडीमधलं हे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचं हे पहिलं गोल रिंगण आहे. खरं तर या आषाढी वारीच्या एकूण मार्गामध्ये अर्धा टप्पा आता पूर्ण झालाय आणि या अर्धा टप्प्यानंतर मात्र वेगवेगळे खेळ सुरू होत असतात. त्यामध्ये कुठे उडी असते, रिंगण सोहळा असतो आणि असा हा रिंगण सोहळा आपण बघतोय. याची देही याची डोळा, आपल्याला हा रिंगण सोहळा पाहायला मिळतोय, अनुभवायला मिळतोय. आणि हाच रिंगण सोहळा आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी पंचक्रोशीतले आबाल वृद्ध सकाळपासून जागा धरून बसले होते बेलवाडीच्या या प्रांगणामध्ये. जिथून हा अश्व धावतोय त्या ठिकाणची माती, त्या घोड्याच्या टाफेखालची माती ही मंडळी आपल्या कपाळी लावतात आणि यामध्ये आपली धन्यता मानतात. तर हे अशा प्रकारे बेलवाडीमध्ये जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यातील हे पहिलं गोल रिंगण पार पडलं आणि हा हेच आज रिंगण सोहळा पाहण्यासाठी या बेलवाडी पंचक्रोशीमधले आबाल वृद्ध या ठिकाणी जमा झाले होते. कॅमेरामन आयुब कादरीसह गोविंद शेळके, ABP Majha, Belwadi.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.